जय जय स्वामी समर्थ. आज आपण ऐकणार आहोत अशी एक खरी कथा, जी सिद्ध करते की श्रद्धा आणि विश्वास असेल तर स्वामी समर्थ आजही चमत्कार करतात. एका लहानशा गावात एक भक्त राहत होता. नाव त्याचं गोविंद. तो अत्यंत गरीब होता, पण मनानं खूप भक्त होता. लहानपणापासूनच तो म्हणायचा, स्वामी समर्थ माझे रक्षण करतील. पण काळाने त्याच्यावर संकट ओतली. शेती कोरडी पडली, शरीर आजारी पडलं, घरात अन्न नाही आणि सगळीकडे अंधारच अंधार. एका रात्री गोविंद निराश झाला. तो आकाशाकडे बघून म्हणाला, स्वामी, जर तुम्ही खरे असाल तर मला वाचवा, मला मार्ग दाखवा. दुसरा भाग, Akkalkot कडे प्रवास. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ समाधीवर बसले होते आणि म्हणाले, जा, Akkalkot ला ये, मी तुझी वाट पाहतोय. सकाळी डोळे उघडताच त्याने ठरवलं, आता काहीही झालं तरी मी स्वामींच्या दर्शनाला जाणारच. तो पायी निघाला. उन्हान, भूक, तहान, पण त्याच्या मनात फक्त एकच नाव होतं, जय जय स्वामी समर्थ. वाटेत अनेक लोकांनी थांबवायचा प्रयत्न केला, पण तो म्हणायचा, मला कुणी थांबवू शकत नाही, कारण मी माझ्या स्वामींकडे चाललो आहे. अनेक दिवसांच्या प्रवासानंतर गोविंद अखेर Akkalkot ला पोचला. त्या क्षणी त्याला वाटलं, जणू संपूर्ण जग शांत झालं आहे. मंदिरात पोचल्यावर स्वामी समर्थ समाधीवर बसले होते. गोविंदाने डोळ्यात पाणी आणून प्रार्थना केली, महाराज, माझं आयुष्य संकटात आहे. माझं शरीर आजारी, मन हतबल झालंय. कृपा करा. स्वामी समर्थ शांत बसले. मग त्यांनी हात वर केला आणि एक वाक्य म्हटलं, जा, तुला काही नाही. ते शब्द जणू ईश्वरी आदेश होते. गोविंदाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला जाणवलं, काहीतरी बदललंय. आणि चमत्कार घडतो. तो घरी परतला. काही दिवसांतच त्याचा आजार गायब झाला. जे शेत कोरडं होतं तिथं अचानक पाऊस पडला. व्यवसाय वाढला आणि घरात आनंद परतला. गावातील लोक विचारू लागले, गोविंद, हे कसं घडलं? तो हसत म्हणायचा, हे माझ्या स्वामी समर्थांची कृपा आहे. आजही Akkalkot च्या भूमीत अनेक भक्त दररोज स्वामींच्या दर्शनाला येतात. कुणाला आजारातून मुक्ती मिळते, कुणाला संकटातून बाहेर पडता येतं. कारण स्वामी समर्थ म्हणतात, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि पुढे चालत रहा. जर तुमचं मनही संकटात असेल तर डोळे मिटा आणि म्हणा, जय जय स्वामी समर्थ. कारण स्वामी समर्थ आजही जिवंत आहे, आपल्या श्रद्धेत, आपल्या विश्वासात.